मारू नका.
मारू नका, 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 मारू नका.
कुणाला मारू नका?
कुणाला मारू नका काय? मराठीला मारू नका. कहाणी ऐका, कहाणी ऐका, कहाणी ऐका. आठ पाट नगर होता, आठ पाट देश होता. देशात होत्या तीन भाषा. एक होती इंग्रजी.
I am English. I am a symbol of highness, knowledge, and I am the definition of high standards.
इंग्रज भारतात आले इंग्रजी घेऊन आणि लोकांना हा समज देऊन गेले की इंग्रजी म्हणजे एज्युकेशनचं आणि एका स्टँडर्डचं प्रतीक. आणि इंग्लिश म्हणजे लोकांना असा गैरसमज झाला की ज्याला इंग्लिश येते तो खूप शिक्षित, जरी त्याच्या डोक्यात ढेकळे जरी भरलेली असली ती इंग्लिश येत असेल तर तो खूप शिक्षित आणि प्रगत. आणि दुसरी भाषा होती हिंदी.
मैं हिंदी, मैं राष्ट्रभाषा, मैं जलभाषा. मेरी वजह से तो देश चलता है और मैं ही हूँ व्यापार की रीत और समृद्धि का प्रतीक.
संसदेमध्ये संस्कृत संस्कृतचा आढावा काढून हिंदी झाली राष्ट्रभाषा आहे आणि हिंदी चलभाषा झाली. मुंबईसारख्या, दिल्लीसारख्या मार्केट्समध्ये हिंदी ही चलभाषा झाली व मराठी माणूस जेव्हा मुंबईसारख्या महाराष्ट्राच्या मार्केटमध्ये व्यापार करायला जायचा तेव्हा त्याला मराठी बोलायला कमीपणा वाटायचा आणि अशिक्षितपणा वाटायचा. आणि अशाच दोन्ही गैरसमजामुळे मराठी भाषा ही दिवसेंदिवस म मरत चालली आहे. तीच तिसरी भाषा म्हणजे मराठी.
मी मराठी, मला लोक नाही ओळखत आजकालच्या जगामध्ये. कोण आहे मी? काय आहे माझं अस्तित्व? मराठी आली म्हणजे लोक अज्ञान झाली का? लोक अज्ञानी समजतात, अनपढ समजतात. मला माझं अस्तित्व सगळे लोक विसरत चाललेली आहेत. मला ओळखत नाही कोणी. मी संपत चालले आहे. काय आहे माझं अस्तित्व?
शाहीर अमर शेखांच्या डफलीवरून रजाकार कापणारी मराठी.
होय तू मराठी, होय तू मराठी, होय तू मराठी.
शिवरायांच्या स्वराज्याची उभारणारी उभारण्याची साक्षी.
होय तू मराठी, होय तू मराठी, होय तू मराठी.
अण्णाभाऊच्या प्रखरवाणीतून लोकांना जागे करणारी.
होय तू मराठी, होय तू मराठी, होय तू मराठी.
ज्ञानेश्वराच्या ज्ञानेश्वरीतून प्रबोधन करणारी.
होय तू मराठी, होय तू मराठी, होय तू मराठी.
नामा तुका यांच्या तोंडून निघणारी रसाळवाणी.
होय तू मराठी, होय तू मराठी, होय तू मराठी.
सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यातून खरजणारी.
होय तू मराठी, होय तू मराठी, होय तू मराठी.
कुसुमाग्रजांच्या कवितांची साक्षी.
होय तू मराठी, होय तू मराठी, होय तू मराठी.
आमची आमच्या मायपरी मायबोली.
होय तू मराठी, होय तू मराठी, होय तू मराठी. धन्यवाद.